नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक पुरी एका महत्त्वाच्या विषयासाठी आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर आलो आहे. विषय आहे नितेश राणे यांनी काढलेल्या फतव्याचा. त्याला फतवाच म्हणायला पाहिजे, कारण की ज्या पद्धतीनं हा माणूस बोलतोय, ज्या पद्धतीने वागतोय, त्याचं वागणं बोलणं स्वभाव विशेष हे सारं आदेश देणं, फतवा करणं अशा पद्धतीचंच असतं. आणि ह्या माणसानं नवीन फतवा काय काढलाय तुम्हाला कल्पना आली असेल यावेळेसपर्यंत. वराह जयंती साजरी करण्याचा आदेश दिला या माणसाने येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी, म्हणजे सोमवारी. प्रत्यक्षात पंचवीस ऑगस्ट रोजी ही जयंती नसून ती सव्वीस ऑगस्ट रोजी आहे. एखादी जयंती कोणत्या तारखेला पडते हे देखील विचार करण्याची गरज या माणसांना वाटत नाही. यावरून त्यांच्या बुद्धीची आणि त्यांच्या व्यावहारिक समजेची तुम्हाला समज किंवा उंची लक्षात आली असेल. मुद्दा त्याचा नाही आहे. नितेश राणेसारखा माणूस, त्यांना नेता म्हणणं मी जरा टाळेल. नेता हा तुम्हाला नेत असतो, पुढे नेत असतो, चांगल्या मार्गावर नेत असतो. हे माणसं वाटमारी आहेत. ते वाटेवरचे लोक राहतात ना, अडवणूक करतात, फसवणूक करतात आणि तुम्हाला लुटतात, खड्ड्यात पाडून निघून जातात. तशा पद्धतीचे नेते या अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात भाजपाने पैदा केलेले आहेत. ही भाजपाची पिलावळ आहे सारी. आणि जे स्वतःला हिंदू धर्माचे हिंदुत्ववादी नेते समजतात, थोर पुढारी समजतात वगैरे वगैरे. वराह जयंतीच्या निमित्तानं आणखी काही बोलण्याच्या आधी मी एका पुस्तकातील उतारा वाचून दाखवणार आहे तुम्हाला. पुस्तक आहे डॉक्टर आ ह साळुंखे यांचं. साळुंखे सर हे महाराष्ट्रातील अत्यंत व्यासंगी, अत्यंत विद्वान अशा प पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. प्राचीन संस्कृतीचा त्यांचा अभ्यास आहे मोठ्या प्रमाणात. अनेक चांगली पुस्तकं लिहिली आहेत त्यांनी. दुर्दैव हे की आपण ती पुस्तकं वाचत नाही. bahujan समाजाने पुस्तकं वाचण्याची नितांत गरज आहे आजच्या काळात तरी. त्यांचं एक अत्यंत महत्वाचं पुस्तक आहे बळीवंश नावाचं. हे बळीवंश पुस्तक म्हणजे bahujan समाजाचे जे पूर्वज आहेत, महत्वाचे पूर्वज बळी, प्रल्हाद आणि इतर अनेक, त्यांच्याविषयीच आहे. मी आधी ह्या पुस्तकातला उतारा वाचून दाखवतो जो वराहाशी संबंधित आहे. वराह जयंती म्हणजे वराह विष्णूचा अवतार आहे आणि त्याने ज्या असुराचा नाश केला हिरण्याक्ष, आणि त्याचा भाऊ मोठा हिरण्यकश्यपू, ज्याच्या संबंधात प्रल्हाद आणि नृसिंह म्हणजे नरसिंहाची कथा आहे. तर आधी मी हिरण्याक्षाची कथा वाचून दाखवतो तुम्हाला, नंतर पुढे बोलतो मी. हिरण्याक्षाला मारण्यासाठी विष्णूचे दोन अवतार खर्ची पडले. विष्णूचे दहा अवतार मानण्याची प्रथा आहे. या दहा अवतारांपैकी वराहाचा आणि कच्छपाचा म्हणजेच कासवाचा असे दोन अवतार हिरण्याक्षाला मारण्यासाठी खर्ची पडले आहेत असे पद्मपुराणातील प्रस्तुत कथेवरून स्पष्ट होते. यावरून हिरण्याक्षाचे सामर्थ्य किती मोठे असेल ते स्पष्ट होते.
हिरण्यकश्यपूच्या तुलनेत तो काहीसा फिका वाटत असला तरी त्याचा स्वतःचा पराक्रम देखील असामान्य होता. विष्णूचा उल्लेख यज्ञ वराह असा करण्यात आला आहे. ब्राह्मण ग्रंथांनी पुन्हा पुन्हा vishnu आणि यज्ञ यांचे समीकरण केले आहे. तसेच देवांनी यज्ञाच्या साहाय्याने असुरांचा पाडाव केला असे त्यांनी वारंवार सांगितले आहे. हे पाहता पद्मपुराणासारखे ग्रंथ त्या ब्राह्मण ग्रंथांचे एक प्रकारे अनुकरणच करीत आहेत आणि म्हणून विष्णूला यज्ञरूपी वराह म्हणत आहेत हे स्पष्ट आहे. नागवंशाच्या मस्तकावर कामांचे ओझे टाकले. हिरण्याक्षाने पृथ्वी उपटून नेली याचा अर्थ त्याने पृथ्वीवर आपले साम्राज्य प्रस्थापित केले आणि त्या साम्राज्यात यज्ञ यागांना वाव दिला नाही असा होतो. वराहाने त्याला ठार मारल्यावर विष्णूने ती शेषाच्या मस्तकावर ठेवली असं सांगण्यात आले आहे. त्याचा अर्थ इतकाच की पृथ्वीच्या काही भागावर विष्णूने आपले वर्चस्व प्रस्थापित केले. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर ठेवली याचा अर्थ सगळे ओझे एका नागाच्या मस्तकावर ठेवले. विष्णूने नागवंशाच्या लोकांना गुलाम बनवून आपल्या कामांचे ओझे वाहायला लावले हे त्यातून सूचित होते. त्या मुद्द्याचे अन्यत्र विवेचन केलेले असल्यामुळे येथे त्याची पुनरुक्ती करीत नाही. विष्णूने वराह अवतार घेऊन हिरण्याक्षाची हत्या केली. ही घटना या देशातील हिरण्याक्षाच्या वंशजांनी अभिमानाची मानावी अशा रीतीने या देशातील सर्वसामान्य लोकांचे मानस घडवण्याचे काम वैदिक यंत्रणेने केले होते. आजही ते सुरू आहे. आता तरी हिरण्याक्षाच्या हत्येचा क्षण हा येथील bahujan समाजाच्या दृष्टीने आनंदाचा क्षण नसून दुःखाचा क्षण होता अशी जाणीव होणे आवश्यक आहे. हे सर्वात महत्वाचं. स्वतःकडे शत्रूंच्या काविळी आणि हिंस्र नजरेने पाहायचे का? हिरण्याक्ष, हिरण्याचे अक्षी म्हणजे डोळे असलेला बहुजनांचा तेजस्वी पूर्वज, म्हणजे ज्याची सोन्यासारखी दृष्टी आहे, निर्मळ दृष्टी असलेला हा महापुरुष, त्याचे कुटील शत्रू असलेल्या वैदिकांनी अपप्रचाराचा धूमधडाका लावून त्याची इतकी बदनामी केली की त्यांचे वंशजच म्हणजे bahujan समाज त्याच्याशी आपले नाते सांगताना आकसतील, संकोचतील, लाजतील अशी वेळ आली आहे. ज्यांना आपल्या रक्ताची लाज वाटत नाही त्यांनी तरी आपल्या पूर्वजांकडे आणि आपल्या स्वतःकडे स्वतःच्याच उघड्या आणि निरोगी नजरेने पाहायला हवे असं वाटते. आपल्या शत्रूंच्याच काविळ्या आणि हिंस्र नजरेने स्वतःकडे पाहायचे का आणि का पाहायचे? सोन्यासारखी दृष्टी असलेल्या द्रष्टा महापुरुषाचे वंशज असलेल्या लोकांनी मुद्दाम डोळे मिटून आंधळे का व्हायचे आणि स्वतः डोळे ससून दुसऱ्यांनी दाखवलेल्या घातक वाटेने का जायचे? साळुंके सरांनी लिहिलेलं हे पुस्तक अत्यंत महत्वाचं आहे आणि या पुस्तकात बळीवंशाविषयी म्हणजे बळीवंशाच्या आधीचे जे राजे होते, म्हणजे प्रल्हाद असेल, विरोचन असेल, वृत्त वृत्तासूर असेल आणि नंतरचे म्हणजे प्रल्हाद प्रल्हाद आणि त्याचा मुलगा बळी, बळीविषयीची म्हण तर तुम्हा सर्वांना माहित असेल की इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो. आपण फक्त म्हणतो पण त्याच्या मागचा अर्थ आपल्याला माहित नाही. हे मी bahujan समाजासाठी सांगतोय, मी पुन्हा पुन्हा आवर्जून सांगतोय की bahujan समाज ब्राह्मण समाज नाही.
वैदिक समाज, वैदिकांनी जी आपल्यावर संस्कृती लादली आहे त्याला हिंदू धर्म म्हणण्यात येतो आणि हिंदू धर्म आपला धर्म असं समजून bahujan समाजातले लोक जे आता बहकल्यासारखे वागत आहे अक्षरशः, त्यांच्यासाठी हे सांगतात. आपले पूर्वज आहे या देशातले मूळ देव दैत्य, देव नाहीत, दैत्य, दानव, असुर, राक्षस या चारही शब्दांचा अत्यंत सुंदर अर्थ असतो होतो जो प्राकृत भाषेतील अर्थ आहे. मूळच्या भाषांमधले संस्कृत अर्थावर जाऊ नका. एकच अर्थ सांगतो की ब्राह्मणांनी म्हणजे वैदिक लोकांनी अं, भाषेच्या माध्यमातून भाषेचा अत्यंत हिंसकपणे वापर केला असेल या देशामध्ये किंवा जगाच्या कुठल्याही भागावर, तर तो वैदिकांनी केलेला आहे आणि परिणामी त्यांच्यातून जे निघाले ते ब्राह्मण, त्या लोकांनी केलेला आहे. राक्षस, राक्षस हा शब्द रक्षस याच्यावरून निघालेला आहे, म्हणजे जे रक्षण करतात. आणि आपण काय केलं, आपण राक्षसांची जी प्रतिमा केली ती तुम्ही टीव्ही वर बघितलेली असेल, महाभारतातून किंवा रामायणातून अत्यंत घाणेरडी विभत्स प्रकाराची केली आहे. आता तर जसं जसं तंत्रज्ञान वाढत आहे तस तसं त्यांची प्रतिमा अधिकाधिक घाणेरडी आणि देवांची प्रतिमा अधिकाधिक चांगली करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पण आपले मूळ पूर्वज कोण आहे? आपले पूर्वज हे वैदिक लोक नाहीत, ज्यांना आर्य म्हटलं जातं ते लोक आपले पूर्वज नाही. आपले पूर्वज हे असुर आहेत, देव आहेत, दैत्य आहेत, दानव आहेत, राक्षस आहेत, ते आदी पुरुष आहेत आपले खऱ्या अर्थाने. आणि हे मूळ पुरुष आहे, हे मूळचे लोक आहेत इथले, यांच्यातून bahujan समाज घडलेला आहे. सिंधू संस्कृती ही या लोकांची होती, जी देवांनी देवांच्या सहाय्याने आर्य लोकांनी वैदिकांनी नष्ट केलेली आहे. सिंधू संस्कृती, आपला महाराष्ट्र हा सिंधू संस्कृतीच्या लोकांनी घडवलेला आहे. महाराष्ट्र मराठे आणि महार यांनी घडवलेला आहे. हे नागवंशाचे लोक आहेत. आपण सर्व नागवंशाचे वंशज आहोत, त्यांचे वारसदार आहोत. आपल्याला त्यांचा विसर पडलेला आहे. द्रविडी संस्कृती ही पुन्हा सिंधू संस्कृतीतून आलेली आहे. हे आपले लोक आहेत. आपल्या सर्वांना याचा विसर पडला आहे आणि तो जाणीवपूर्वक या लोकांनी विसर पाडलेला आहे आपल्याला. त्या लोकांच्या विरोधात बुद्धाने सर्वात मोठं आंदोलन केलं होतं. तर बुद्धाचे त्यांनी कशा पद्धतीने निषेध केला? बुद्धाचा शब्द बुद्धा, बुद्धाच्यावरून बुद्धा हिंदीमध्ये शब्द आलाय, किंवा बुद्धू, हे सर्व घाणेरडे प्रकार जे केलेल्या भाषेच्या बाबतीत. स्थवीर जे होते त्यांचे श्रमण, जे ज्यांचे संन्याशी आहेत, बौद्ध संन्याशी, त्यांना थेरडा, थेरडी, जे महातारा म्हणून एक पदवी होती त्यांची, त्याचा म्हातारा केलं त्यांनी, म्हाताराचं मग स्त्रीलिंगी करून म्हातारी केलं. अशी शेकडो उदाहरणं तुम्हाला आढळतील जिथे या लोकांनी, वैदिकांनी bahujan समाजात जेवढे चांगले लोक होते, जेवढे चांगल्या पद्धती होते, त्या सर्वांचा विध्वंस केला आणि आपण दुर्दैवाने bahujan समाज यांच्याच मागे लागलेला आहे. पंचवीस ऑगस्टला एका अत्यंत चांगल्या माणसाची जयंती, याची कल्पना आहे का कोणाला? चक्रधर स्वामींची जयंती आहे. ही जयंती कधी पाहता का तुम्ही, की फक्त महानुभाव संप्रदायाचे माणूस म्हणून त्यांना आपण दूर ढकलून देणार? या माणसाने त्या काळात म्हणजे बाराशे बारा बाराव्या शतकामध्ये जाती धर्माच्या विरोधात लढा दिलेला आहे. किती मोठा माणूस आहे तो. आपल्याला बसवण्णाची माहिती नसते, आपल्या दृष्टीने बुद्ध काही बुद्धाची काही माहिती नसते आपल्याला, आपल्याला महावीरांची काही माहिती नसते. आणि आपण हे काय, आधी राम होता, गणपती होता, परशुराम होता, त्याच्या संगतीने आता हे वराह जयंतीचं फॅड नवीन सुरू केलं या लोकांनी. उद्या मग कच्छप जयंती साजरी करतं, मग आणखी मत्स्य जयंती साजरी करतं. म्हणजे हे गणपतीचा दहा दिवस उत्सव होते, आणखी पाच पाच दहा दहा दिवस उत्सव सगळं याच्यातच बुडून मारायचं आहे bahujan लोकांना. ब्राह्मणाचं अत्यंत कपटी कारस्थान आहे. आणि हे ब्राह्मणाले लोक आहे ना, बाडगे लोक, niteshrane सारखे, हे तर अत्यंत धोकादायक लोक आहे. आणि या बाडग्यांना आपण किती कर्मठ आहोत, आपण किती हे hindu धर्माचे कडवे पुरस्कर्ते हे दाखवायचं असतं. हे सत्तांध लोक आहे, सत्ता पिपासू लोक आहे, यांच्या मागे लागू नका. अजून तरी तुमची तुमच्या थोडी जरी अक्कल असेल ना तर जाग्या व्हा, वाचा, पुस्तकं वाचा, विचार करा जरा. हे कोणतरी सांगतात त्याच्या नावानं मग तुम्ही फ्लेक्स लावणं सुरू करताना हळूहळू, अरे किती किती हे देवाधर्माच्या नावाखाली तुम्ही स्वतःचं पतन करून घेणार आहे. कधीतरी विज्ञानाचा उपयोग करा, वैज्ञानिक दृष्टी ठेवा. तुम्हाला तुमच्या पोरांना इथे शाळा बंद पडत होत चाललं रे सारा महाराष्ट्रात. गरिबांना शिकणं अवघड झालं. हे गरीब कोण असणार आहे? का ब्राह्मणांची पोरं थोडी असणार आहे, हे का नेत्यांची पोरं थोडी असणार आहे, हे तुमची पोरं असणार आहेत. म्हणजे यांनी का वडापाव त्याचीच गाडी चालवायची, यांनी ऑटो रिक्षा चालवायचा, यांनी भिका मागायच्या का? उद्या हे पण व्यवसाय उपलब्ध राहणार नाही. करा विचार करा जर, अजून वेळ गेलेली नाही आहे. स्वतःसाठी विचार करा, स्वतःच्या येणाऱ्या पिढ्यासाठी विचार करा. हे देवाधर्माच्या नादी लागू नका. श्रद्धा वगैरे ठीक आहे, कोणताही देव तुम्हाला येऊन म्हणत नाही की माझी पूजा करा म्हणून. हात जोडला नाही, नमस्कार केला नाही, मंदिराच्या बाहेर गे-, आत गेलं नाही, पण कोणता देव कोणत्या देवान कधीतरी तुम्हाला काही इजा केलेली आहे? हे ब्राह्मण असतात, हे ब्राह्मण पुजारी असतात जे तुमच्याकडून दक्षिणा घेतात. ते सारं जे तुम्ही ठेवता त्याच्यावर पैसे, बाकीचे हे काय फळ फळावळ, खारीक बिरीक, बदाम बिदाम, प्रसाद, हे तो स्वतःच्या घरी घेऊन जातो, काय देवाकडे पाठवत नाही तो. कधी अकल येणार तुम्हाला? तुमचा सारा खर्च त्याच्यात जाते, त्याच्यातून काही भलं होतंय का? कधी कोणाचं भलं झालं नाही. मनापासून प्रार्थना केली, अगदी आई बापांची प्रार्थना केली, तुमच्या ओळखीची चांगली माणसं असतात त्यांची प्रार्थना केली, ते धावून येतात तुमच्या मदतीला, तुमचे मित्र धावून येतात तुमच्या मदतीला. देव धावून येत नाही कधी. ब्राह्मण पुजारी तर कधी तुमच्या मदतीला येणार नाही. तुम्हाला वाटत असेल तर प्रयोग करून बघा. तुम्हाला अडचण असेल तर दहा बारा हजाराची तर त्यांना मागा ना, मग बघूया. त्यांना म्हणा की मी आजवर देवाचं इतकं केलं, आता दहा दिवस गणपती पूजला, मला दहा हजाराची गरज आणून द्या गणपतीकडून, नाही तर तुम्ही द्या, बघा कोण देतं ते.
पुन्हा एकदा सांगतो, bahujan समाजातल्या लोकांनो जरा ताळावर या. नितेश राण्यासारख्या फालतू भेकारचोट नेत्यांच्या मागे लागू नका. हे नेते नाही वाटणारे आहेत, ते तुम्हाला बुडवतील, त्यांचं काही वाईट होणार नाही. त्यांनी बक्कळ कमवून ठेवलंय, त्यांच्या दहा पिढ्या सुखात खातील एवढं त्यांच्याकडे आहे. उद्या सत्ता बदलली ते पुन्हा नवीन सत्तेत जातील, नवीन पक्षात जातील. हे निर्लज्ज लोक आहेत. तुम्ही काय करता हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. शाळा नाही त्याचा विचार करा जरा, तुमच्या मुलांना नोकऱ्या भेटत नाही त्याचा विचार करा, त्याच्या मागे लागा जरा, सरकारला प्रश्न विचारा त्याच्यावर, तुमची शेती बुडत चालली त्याचा विचार करा जरा, व्यवसाय बुडत चालले त्याचा विचार करा जरा. हे फालतू गोष्टी करण्यात काय उत्साह येतो तुम्हाला? तर वैज्ञानिक दृष्टी ठेवा जरा. सारा बाकीच्या देशांमध्ये पहिलेपासून ए आय शिकवणं सुरू झालं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि तुम्ही हे शाळामध्ये वराह जयंतीच्या निमित्ताने कुठले तर काल्पनिक प्राण्यांच्या आता त्यांच्या डोक्यावर बसत आहे, मुलांच्या डोक्यावर. हम्म तर लाजा वाटते की नाही? त्यांना नसेल वाटत, तुम्हाला तरी लाजा वाटते की नाही जरा? मला कडवट वाटत असेल पण हे कडवट नाही, हे मनापासून तळमळीनं सांगतो मी. जरा विचार करा आणि जरा वाचन करा जरा. पुस्तक वाचल्याचं तुम्हाला अकला येणार नाही. पुस्तक वाचलं कोणीतरी उठून सांगतो तुम्हाला, ते ऐकता तुम्ही, भडकता तुम्ही, दंगली करता, कोणावर तरी मारहाण करता. तो संग्राम भंडारे सारखा माणूस कीर्तनकार म्हणतो स्वतः, तो धमक्या देतो की नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणून. ही ही इतपत वारकरी संप्रदायाची अवस्था करून ठेवली आहे लोकांनी. अजूनही काय तुम्हाला अकला येत नाही? अजूनही तुम्ही काय विचार करणार नाही त्याच्यावर की असं का होतं म्हणून? करा, प्लीज करा. हे मला माहित आहे, मी काय कोणी मोठा नेता वगैरे पुढारी नाही, सामान्य माणूस आहे. कधीतरी हे फार असह्य होतं म्हणून बोलत असतो मी. तुम्हाला जर त्याच्यात काही तथ्य, तुम्हाला प्रश्न विचार प्रश्न विचारा तुम्ही. आजूबाजूला अनेक शहाणी माणसं आहे, ते काय मिरवत नाही. लायब्ररी आहे, ग्रंथालय आहे, तिथं जा, पुस्तक विकत घ्या, त्याच्यातून शिका, समजा, आम्हा लोकांना विचारा. अनेक माणसं चांगली अवतीभोवती आहे तुमच्या, की जे अगदी प्रामाणिकपणे अगदी तळमळीने कुठलेही आम्हाला कुठल्या पक्षाशी देणं घेणं नाही. आम्ही काय hindu कुठल्या धर्माचे नाही, आम्ही कुठल्या विरोधात कोणाच्या नाही आहे, कोणाच्या बाजूने नाही आहे. माणुसकीच्या नात्यानं तुम्हाला सांगतोय फक्त हे. असले पानसट धंदे लोकांचे बंद करा, जरा अक्कल हुशारीने वागणं सुरू करा प्लीज. धन्यवाद.